नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावच्या उपबाजार समिती सायखेडा येथे. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला कांदा?
800.
800. कुठला आहे कांदा?
महाजनपूर.
महाजनपूर. 800 रुपये गेलाय.
हो.
Medium size.
Medium medium माल आहे.
800 रुपये. किती राहिला दादा कांदा?
कांदा अजून आहे 100-150 क्विंटल.
100-150 क्विंटल. तयार आहे सगळं?
हो.
साठवलं नाही काय?
साठवली ना, साठवायचं काम चालू करू.
बर.
50 क्विंटल.
काय भाव गेला आपला? 800. 800 रुपये गेलाय. माल बघू शकता, 800 रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे कांदा?
बेरवाडी, बेरवाडी.
बेरवाडी. किती राहिला कांदा? खाद होती का? बर. काय भाव गेला हो?
1050 गेले.
1050. 1050 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 1050 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
600 रुपये गेले.
खाद 600.
600 रुपये गेले.
खाद 600 रुपये गेली. कुठला आहे कांदा?
जाकुरीचं आहे.
जाकुरी. किती राहिला कांदा?
साठवला नाही, हे उरलेला आणलं.
उरलेला आणला. बर. ठीक आहे. काय भाव गेली गोल्टी?
425.
425. 425 रुपये गेली गोल्टी. 425. कुठली दादा? महाजन. काय भाव गेली हो आज? 751 रुपये. बर. कुठली आहे? कुठली आहे? वेंडाळी. बर. काय भाव गेली गोल्टी? 700. बर, 700 रुपये गोल्टी. कुठली हो बाबा? कुठली गोल्टी? चाटोरी. बर. आपला काय भाव गेला हो कांदा? खाद आहे. काय भाव गेली? 785. 785 रुपये खाद आहे. कुठली खाद? चाटोरी. बर. काय भाव गेला आपला?
1160 रुपये.
1160. 1160 रुपये.
1160.
1160 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
चाटोरी.
चाटोरी. किती राहिला कांदा अजून आपला?
भरपूर आहे अजून.
भरपूर. हार्वेस्टिंग झाली?
हो, झाले.
झाली. साठवलं नाही काय?
साठवले.
बर. काय भाव गेली हो दादा? काय भाव गेली गोल्टी? 885. 885 रुपये गेली गोल्टी. कुठली दादा गोल्टी? पिंपळगाव निपाणी. किती राहील कांदे अजून? दीड एक, दीड एक? 150 एक क्विंटल. तयार आहे का माल सर? बर. काय भाव झाला आपला? 1000. कुठला आहे कांदा? पिंपरी.
1000 रुपये गेलाय. माल बघू शकता, 1000 रुपये. काय भाव झाला आपला? काय भाव गेला?
1000 रुपये गेले.
1000 रुपये. गोल्टी ना?
गोल्टी.
1000 रुपये गेली गोल्टी, 1000 रुपये. कुठली दादा?
पिंपळगाव पण.
पिंपळगाव पण. बर, काय भाव गेला आपला? 1000. हा पण 1000 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये 1000 रुपये. कुठला आहे दादा? सय्यद पिंपरी. किती राहिला कांदा?
दोन.
दोन पिकअप आहे. बर, काय भाव गेला दादा? 1100. 1100 रुपये गेलाय. माल बघू शकता, साईज चांगली मालाची. 1100 रुपये. कुठला आहे दादा? चांदोरी. किती राहिला कांदा? हा?
कोणतं बिर्याचं आहे? चांदुरीचा आहे कांदा हा.
चांदोरीचा आहे. किती राहिला आपला कांदा?
आता संपला आता माझ्या.
संपलाय. बर. ए दादा, काय भाव गेला? 1017. 1017 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 1017 रुपये. कुठला आहे दादा? मांजरगाव. किती राहिला कांदा?
कांदा भरपूर आहे.
भरपूर आहे. बर, काय भाव गेला आपला?
1000.
1000. 1000 रुपये गेलाय. थोडा मीडियम साईज मध्ये माल बघू शकता, 1000 रुपये. कुठला आहे दादा?
शिंगवे.
शिंगवे. किती राहिला कांदा?
माझा आहे 60 क्विंटल.
60 क्विंटल. बर, काय भाव गेला दादा?
11 11.
1111. आपण मीडियम साईज मध्ये 1111 रुपये गेलाय. माल बघू शकता, 1111 रुपये. कुठला आहे दादा? वडजिरे. किती राहिला कांदा?
पहिलीच गाडी आली.
पहिलीच गाडी. हार्वेस्टिंग झाली. बर, काय भाव गेला दादा?
1000.
1035. हा 1035 रुपये गेला. 1035 रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे?
सिन्नर वडजिरा.
बर, आपला काय भाव गेला? काय भाव गेला?
1052.
1052. हा 1052 रुपये गेला. 1052. कुठला आहे दादा?
1052.
कुठला आहे?
सायकल.
गावातलाच आहे. आपला काय भाव गेला?
1030 रुपये.
1030. हा 1030 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये.
1000.
1030 रुपये. कुठला आहे आपला कांदा?
सायखेडा.
सायखेडाच. बर, काय भाव गेला दादा?
800.
830. हा दे, 830 रुपये गेली. 830 रुपये. कुठली दादा?
चाटोरी.
चाटोरी. बर, आपला काय भाव झाला हो? काय भाव गेला?
951.
951. हा 951 रुपये गेलाय. माल बघू शकता, 951 रुपये. कुठला आहे दादा?
ओडा.
ओडा. बर, आपला काय भाव गेला? 1100. आपण मीडियम साईज मध्ये 1100 रुपये गेलाय. 1105 रुपये. कुठला आहे कांदा? सोनगाव. बर बाबा, काय भाव गेला हो आपला?
1102.
1102. हा 1102 रुपये गेलाय. 1102 रुपये. कुठला आहे बाबा? करंजगाव. किती राहिला कांदा अजून? भरपूर आहे. बर, आपला काय भाव गेला?
1013 रुपये.
1013. हा 1013 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 1013 रुपये. कुठला आहे कांदा? करंजगाव. किती राहिला कांदा अजून? किती राहिला कांदा अजून?
10 एक गाड्या.
10 एक गाड्या तयार आहे का सगळा? बर, काय भाव गेला?
1000.
94. 1084 रुपये गेलाय. माल बघू शकता, 1084 रुपये. कुठला आहे दादा?
करंजगाव, करंजगाव.
करंजगाव. बर दादा, काय भाव गेला हो आज?
1035.
1035. 1035 रुपये. 1035. कुठला आहे दादा? चांदोरी. बर.